महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
मंचावरील सर्व मान्यवर, विचार मंचासमोरील सर्व मान्यवर, मी चोरमारे सर, सावरे सर यांचं खरंच आभार मानते. खरं म्हणजे या सर्व क्षेत्रामध्ये मी सक्रिय अजिबात काम करत नाही हे पहिल्यांदा स्पष्ट करते. त्यामुळे तांत्रिक बाबीच्या बद्दल मी फारसं काही बोलू शकणार नाही. फक्त मी चित्रपट अभ्यासक आहे, चित्रपटाच्या इतिहासाचा अभ्यास केलेला आहे आणि कोल्हापुरामध्ये सतत घडणाऱ्या ज्या काही चित्रपटविषयक चळवळी असतात, घटना असतात, याच्याशी इथंच असल्यामुळं जोडली जाते आहे आणि त्यासंबंधी लिहिते, वाचते, बोलते. हा एक माझा ओळख किंवा या अर्थाने मी बोलू शकते. तर सचिनजींनी म्हटलं त्यानुसार ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणींचा तांत्रिकदृष्ट्या विचार करा करावा यासाठी त्यांच्यासारख्याच आणखीन काही जे काही अलीकडचे जे चित्रपट निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांच्याशी पण मी बोलते. आता विद्यापीठमध्ये देखील B A in film making, animation हे पण कोर्सेस आता सुरू झालेले आहेत. तर त्याचा सुद्धा याच्याशी संबंध जोडलं जाणं हे देखील आवश्यक आहे. तर हे का म्हणजे कोल्हापूरमध्येच का आणि सस्टेनेबिलिटी जी तुम्ही म्हणालात तर कोल्हापूरमध्येच हे शाश्वत पद्धतीने का राहावं, इतर कुठं का नाही झालं आणि मग कोल्हापूरचीच ही परंपरा का, ह्याचं एक दोन मिनिटामध्ये मी अगदी दोन मिनिटामध्ये सांगते की सतत आपण बाबुराव पेंटरांचं नाव घेतो आहोत, तर कोणत्याही प्रकारचं शास्त्रशुद्ध शिक्षण नसताना, आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा भारतातील पहिला कॅमेरा या माणसाने तयार केला आणि त्याच्यावर चित्रित केलेला चित्रपट म्हणजे आता आपण जी सचिनजी हे आणतोय म्हणजे स्क्रिप्ट टू स्क्रीन स्क्रीन ही जी संकल्पना आणतोय ती त्या माणसाने एकोणीसशे वीस साली सतराला हे सुरू केलं आणि एकोणीसशे वीस साली जो चित्रपट आला त्यामध्ये सगळं चित्रपट धुणं, त्या फिल्म धुणं, वाळवणं, लेथमत तयार करणं, स्केचेस तयार करणं, जाहिराती तयार करणं, हे सगळं त्यांनी केलं. म्हणजे चित्रपटाच्या संकल्पनेपासून आणि स्त्रिया तेव्हा चित्रपटामध्ये काम करत नसत, म्हणजे पहिल्या राजा हरिश्चंद्रमध्ये ह्याच्या भूमिका करायला स्त्री कलाकार उपलब्ध झालेला नव्हता, पण स्त्री कलाकारांनी स्त्री भूमिका केल्या पाहिजेत अशा अनेक पहिल्या गोष्टी कोल्हापूरमध्ये झाल्या. पहिला कॅमेरा असेल, पहिला सेन्सॉर, पहिल्या चित्रपटालाच त्यांना नोटीस आली की इतका त्यांनी तो म्हणजे जो कीचकवधाचा प्रसंग होता हा इतका हुबेहूब केला की त्यांना तुम्ही एक माणूस जिवंत मारलाय अशी नोटीस आली आणि ते दोघंही कीचक आणि भीम हे दोघांचं काम केलेल्यांना ते जिवंत आहेत हे दाखवायला मुंबईला घेऊन जावं लागलं.
इतका म्हणजे तो कालखंडच वेगळा होता, प्राथमिक अवस्थेत होतं चित्रपट, हे हे तर आहेच, पण त्या कालखंडामध्ये या आनंदराव पेंटर, बाबूराव पेंटर हे आत्ते मामे भाऊ होते. आनंदराव पेंटरांचं निधन झाल्यानंतर बाबूराव पेंटरांनी हे सगळं त्यांचं चित्रपट निर्मितीचं स्वप्न पुरं केलं आणि या सगळ्यावर मात करत चित्रपट निर्मिती केली. भारतातला पहिला वास्तववादी, आम्ही आता सामाजिक चित्रपट, वास्तववादी चित्रपट जग हे म्हणते, पण तो कोल्हापुरात पहिल्यांदा झाला. सावकारी पाश हा पहिला शेतकऱ्यांची पिळवणूक सावकाराकडून जी होती हा दर्शवणारा चित्रपट पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये झाला. नंतर तो बोलपटामध्ये सुद्धा झाला. म्हणजे कोल चित्रनगरीमध्ये छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराजांच्या कला आणि क्रीडा यांना दिलेल्या प्रोत्साहनामुळे अनेक कलाकार, तंत्रज्ञ इथं उपलब्ध होते आणि त्यातून हे चित्रपट निर्मितीची सुरुवात या ठिकाणी झालेली दिसते. म्हणजे मी फार म्हणजे खूप संशोधन असल्यामुळे खूप बोलावं वाटतं, पण आपल्याला इकडं वेळ पण कमी आहे. तर हे सगळं सुरुवातीला झालेलं दिसून येतं. सिंहगड चित्रपटापासून पहिल्यांदा करमणूक कर लागला, हा कृत्रिम विजेचा वापर आपल्याकडे पहिल्यांदा सुरू झाला, रिफ्लेक्टर्स वापरायला आपल्याकडे पहिल्यांदा सुरू झालं. अगदी म्हणजे खोट्या दाढी मिशा लावायच्या, त्या बकऱ्याच्या केसाच्या लावायच्या चिकटन तयार करून हे पण त्यांनी सुरू केलं. मुख्यतः चित्रकार, शिल्पकार आणि इतर सगळ्या असल्यामुळं आणि सेट्स न उभारता पडदे रंगवून त्यातून त्रिमिती इफेक्ट देऊन त्यानुसार पुढं प्रोजेक्टरवर जिलेटिन पेपर लावून ते प्रसंग त्यानुसार त्याचा इफेक्ट देणं, या गोष्टी शंभर वर्षापूर्वी आमच्याकडे झालेल्या आहेत. म्हणजे हे बऱ्याच जणांना माहित नाही. यातल्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी या गोष्टीवर प्रत्येक याच्यावर येईल त्याच्यावर मात करत गेलेल्या आहेत. स्वतः लेथ तयार करायचे, लेथ मशीन होतं, सगळंच तांत्रिक पण, कलात्मक पण, चित्रकला ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. आणि त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे की सगळं पहिल्यांदा आपल्याकडे झालेलं आहे. म्हणजे तसं बघितलं तर देशी स्वदेशी बनावटीचा पहिला चित्रपट, सगळ्या ब-, वस्तू किंवा कॅमेरापासून सगळं आपल्याकडे बनून हा चित्रपट तयार झाला. आणि म्हणून हा चित्रपट पाहिल्यानंतर लोकमान्य टिळकांनी बाबूराव पेंटरांना सिनेमा केसरी या ही किताब देऊन किंवा ही उपाधी देऊन गौरवलं. आणि त्या कालखंडामध्ये वीसच्या दशकामध्ये केसरी या याला काय महत्व होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळं या ह्याचा चित्रपट सृष्टीचा विचार करता इथून हे सगळी डेव्हलपमेंट किंवा विकास सुरू झालेला दिसतो. आणि म्हणून ते वीस, आज आपण शंभर वर्षांनी पुन्हा याचा विचार करतो. आणि मधल्या कालखंडामध्ये प्रभात इथे स्थापन झाली, एक चार पाच वर्ष प्रभात इथे राहिली, नंतर प्रभात पुण्याला गेली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामध्ये आपल्याला काही फार त्या ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये जायचं नाही. पण प्रभातने सुद्धा मराठीतला पहिला बोलपट इथेच निर्माण केला, अयोध्येचा राजा. त्यानंतर भारतातला पहिला रंगीत चित्रपट सुद्धा इथेच झाला, सैरंध्री नावाचा. पहिली ध्वनिमुद्रिका सुद्धा सैरंध्रीची इथेच निघाली. मग भारतातलं सगळं बऱ्याचशा गोष्टी इथं पहिल्यांदा झालेल्या आहेत, हे आपल्याला म्हणजे या माध्यमातून सुद्धा माहीत होणं आणि तो परंपरेचा वारसा जपणं. आणि याहून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र फिल्म कंपनी बंद झाली, त्यानंतर प्रभात फिल्म कंपनी पुण्याला गेली. छोटे मोठे एक दोन चित्रपट किंवा चित्रपट संस्था इथे चित्रपट निर्मिती करत होत्या. पण यामध्ये एक खास आवर्जून मला सांगावंसं वाटतं की हे आता बंद पडते की काय ही कलानगरी किंवा चित्रपट नगरी, ह्या वेळेला कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांनी याच्यामध्ये एक खूप सकारात्मक पाऊल उचललं आणि राजाराम महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांच्या भगिनी अक्कासाहेब महाराज यांनी इथे दोन चित्रपट निर्मिती संस्था सुरू केल्या आणि दोन स्टुडिओ उभारले, जे आज तागायत चित्रपट निर्मितीसाठी मधला जो सगळा हे आहे कालखंड यासाठी खूप उपयुक्त ठरले. म्हणजे त्यांच्या चित्रपट निर्मिती संस्था बंद झाल्यानंतर सुद्धा अगदी अलीकडच्या दशकापर्यंत इथे चित्रपट निर्मिती सुरू होती. मग भालजी पेंढारकर असतील, बाबूराव पेंढारकर असतील, अनंत माने असतील, ह्या अशा अनेक दिग्गजांनी इथे चित्रपट निर्मिती केली. पुढं हाच स्टुडिओ म्हणजे शालिनी देवाश्रम महाराजांकडून लीजवर घेतला गेला, व्ही शांतारामकडून. त्यांच्यानंतर जयप्रभा जो आहे हा बा भालजी पेंढारकरांनी म्हणजे कोल्हापूरचा सिनेटोन घेऊन जयप्रभा नामाधीना दिलं. त्याच्यानंतरचा सगळ्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे, त्याच्या खोलामध्ये फार आता जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्या दरम्यान चित्रनगरीचं स्वप्न पाहणारे बाबूराव पेंटर, म्हणजे आपण आता चित्रनगरीकडे येतोय की अनेक वर्षापूर्वी खरं म्हणजे चित्रनगरीसाठी जागा मिळाली, काही वर्ष तो थोडासा चालली, परत बंद पडली, परत हे सगळं बरेच एक आपण पंचवीस तीस वर्ष मला वाटतं हे सगळं पाहतो आहोत. अलीकडच्या कालखंडामध्ये पुन्हा हे का आवश्यक आहे, तर इथले कलाकार, तंत्रज्ञ या सगळ्यांचा एकत्रित जो हे आहे हा पुढं टिकणं, परंपरा जोपासणं आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं आहे की इथंच का तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काळाच्या परिप्रेक्ष्यामध्ये बऱ्याच गोष्टी बदलल्या, म्हणजे हे जरी आपण मान्य केलं तरी देखील हे खूप महत्त्वाचं आहे की इथले इथल्या मातीमध्ये ज्याला आपण म्हणूया की मातीमध्येच हा एक गुण आहे किंवा अगत्यशीलता असणं, कला असणं, तंत्रज्ञ असणं आणि कुठल्याही गोष्टीवर मात करून पुन्हा उभारून ते करणंच हे जी एक जिद्द आहे ही या निमित्ताने पुढे आलेली आहे. शासन देखील या याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेत आहे. अनेक अलीकडे जे नवीन दिग्दर्शक आणि निर्माते वगैरे येत आहेत, त्यांच्या मागण्या आहेत. अनेक लोकेशन्स तयार होत आहेत म्हटले त्याप्रमाणे अधिक लोकेशन्सची गरज आहे. म्हणजे जे तयार झालेले आहेत त्याची परत सांगण्याची आवश्यकता नाही, पण या व्यतिरिक्त एखादा निर्जन तलाव होणं, काही याच्यामध्ये काही मार्ग तयार होणं, ग्रामीण रस्ता तयार होणं, शहरी रस्ता तयार होणं, पॅरिस अमेरिकासारख्या काही रस्ते तिथं लोकेशनमध्ये असणं, अशा अजून बऱ्याच गोष्टी इथं अपेक्षित आहेत. फाईव्ह पॉईंट वन म्हणजे मला फार तांत्रिक माहीत नाही, पण फाईव्ह पॉईंट वन याची पण अपेक्षा आहे असं मला आपले आपला गाब हा जो चित्रपट आला ते आलोक अनुप जत्राटकर जे आहेत तर त्यांच्याकडून देखील चर्चा केल्यानंतर ह्या गोष्टी लक्षात आल्या की आपला चित्रपट कान्सला जाऊ शकतो. तर हे सगळे इथं निर्माण होत असताना सुमित पाटील आहेत, सूर्यवंशी सर तर आता बोललेच आपल्याकडे, असे उमेश बगाडे आहेत, असे जे सगळे तरुण पण इथं या याच्यामध्ये येत आहेत. तर चित्रनगरीकडून ही परंपरा जोपासली जाणं, ही परंपरा पुढं चालवली जाणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती शक्य पण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आपल्याकडं बरेच रामोजीच्या ह्याच्यावर त्यानुसार करणं असा एक विषय या ठिकाणी चाललेला होता. त्याच्यामध्ये काही अडचणी जरी असल्या तरी मी विशेषतः म्युझियमबद्दल बोलेन, इतिहासाचे अभ्यासक असल्या असल्यामुळे. तर ही जी सगळी आपली परंपरा आहे इतिहासाची, तर ती देखील एका ऐतिहासिक ह्याच्यातून प्रदर्शन प्रदर्शनाच्या किंवा म्युझियमच्या माध्यमातून जपली जाणं ही खूप आवश्यक आहे. कारण हा इतिहास हळूहळू काळाच्या आड जातोय, बऱ्याच गोष्टी आपल्या आधुनिक पिढीला माहिती नाही आहेत, त्यामुळं ही परंपरा जपली जाणं हे देखील तितकंच आवश्यक आहे. आणि म्हणून प्रदर्शन जर आपल्याला किंवा जर आपल्याला हे करायचं असेल, म्युझियम करायचं असेल, तर त्यासाठी एखादी समिती, त्यानंतर नेमकं आपल्याला काय काय म्युझियम करे मध्ये ठेवायचं आहे, त्यासाठी काय काय आपल्याला आव्हानं करायची आहेत, कुणाकुणाकडून काय मिळवायचं आहे, केवळ डॉक्युमेंट नाही तर आपल्याला बऱ्याच गोष्टी जुन्या इथं मिळण्याची शक्यता आहे. हे करणं, आत्मचरित्र किंवा मुलाखत वजा जे असेल हे सगळं आधुनिक तंत्रज्ञाच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जतन करून ठेवणं, मुलाखती असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर हे देखील आवश्यक आहे. कारण बऱ्याच वेळेला कोल्हापूरचे जे खूप दिग्गज लोक आहेत पूर्वीचे, ते खूप चांगलं करायचे, पण दर्या काय नेकी कर आणि दर्या में डाल असा प्रकार असल्यामुळं संशोधन करत असताना मला खूप अडचणी आल्या आणि त्यामध्ये लक्षात आलं की काही फार मिळत नाही.
अलीकडं हे मिळायला लागले, पण पूर्वी फारसं मिळत नव्हतं. त्यामुळं हे जर तुम्हाला नवीन संशोधकांना, म्हणजे मी संशोधक म्हणून ही अपेक्षा सरांकडे व्यक्त करते, चोरमारेजींना सुद्धा सांगते की संशोधक म्हणून हे सगळं उपलब्ध एका ठिकाणी करून देणं, म्युझियम असणं हे सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळं काय संशोधन करत असताना स्कॅटर्ड सगळीकडे इतकं पसरलेलं आहे की एखाद्या विषयावर संशोधन करायचं असेल तर त्यासाठी काही उपलब्ध आपल्याकडे होऊ शकतं का, लिखाण होऊ शकतं का, त्या निमित्ताने तुम्ही काही प्रोजेक्ट देऊ शकता का? मी फक्त थोडा अभ्यासाच्या <laughs> दृष्टीने मागणी करणार, तर तसे काही प्रोजेक्ट आपल्याला चित्रनगरीच्या माध्यमातून देता येतात का? म्युझियमसाठी एखादी कमिटी करता येते का? अजून काही डेव्हलपमेंट या संबंधी करता येते का? या सगळ्याचा विचार या ठिकाणी व्हावा असं मला वाटतं. आणि त्यामुळं ही जी परंपरा आहे ही अखंडित सुरू राहावी. त्याचबरोबर काही अडचणी अशा आहेत की एअर कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आहे, तो अलीकडं सुटू लागलेला आहे. इथे हॉस्टेल देखील चित्रपटाच्यामध्ये आपण मला वाटतं हॉस्टेल्स पण येत आहेत ना, एक दोन हॉस्टेल्स वगैरे हॉस्टेलची व्यवस्था केली आहे. पोस्ट प्रोडक्शनच्या बद्दल बऱ्याच जणांची मागणी आहे की पोस्ट प्रोडक्शन च्या सुविधा इथं कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, तर त्या होणं आवश्यक आहे. त्यांना जशा हव्यात तशा होणं आवश्यक आहे. आणि एक गोष्ट मला दोन तीन जणांकडून फीडबॅक असा मिळाला की कोल्हापूरच्या कलाकारांना तिकडं गेल्यावर मानधन चांगलं मिळतं, पण ते बाहेरचे जर इकडं आले शूट करण्यासाठी, तंत्र तांत्रिक एक मदत घेण्यासाठी, तर कमी मानधन दिलं जातं. म्हणजे हे म्हणाले तेच मी पुढं हे करते की कोल्हापूरचा आर्टिस्ट आहे, तंत्रज्ञान आहे, मग कमी, आणि मुंबई पुण्याचा आहे तर मग जास्त मानधन. हे का? म्हणजे केवळ हीच कामं हे करतात का किंवा कमी याच्यातच करतात का? हा एक प्रश्न थोडासा या निमित्ताने आलेला आहे. काम तेच असतं किंबहुना त्याच्यापेक्षा देखील सरस असू शकतं. तर हा एक हे आहे. तर याकरिता इथून पण मोठ्या परिप्रेक्ष्यामध्ये जाणं, या लोकांनी सुद्धा त्या परिप्रेक्ष्यामध्ये जाणं हे आवश्यक आहे. विद्यापीठामध्ये देखील हे कोर्सेस सुरू झाले तर आपल्याला त्याच्याशी काही जोडून घेता येतं का हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. फारसं बोलत नाही, अजून बोलणार आहेत बरेच जण. आणि माझा प्रत्यक्ष या क्षेत्राशी काम करण्याचा अनुभव कमी आहे, पण अभ्यासक म्हणून या गोष्टी मला वाटतात त्या मी मांडल्या. आणि त्या दृष्टीने एक ही परंपरा जपण्यासाठी इथं एक म्युझियम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याकरिता आपल्याला जी काही मदत लागणार असेल ती अभ्यासक म्हणून पण आमची करण्याची तयारी आहे. त्याकरता आपण आव्हान केलं तर कोल्हापूरचे लोक इतके मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या वस्तू त्यांच्याकडे आहेत ती तर सगळी मदत, कारण मी पण संशोधन केलं त्यावेळेला मला चक्क पेपरला मला द्यावं लागलं वर्तमानपत्रात की जर कुणाकडं काही असेल तर मला ते मटेरियल दिलं तर मला संशोधन करायला उपयुक्त ठरेल. त्यामुळं थोडंसं नवीन संशोधकाच्या सकांच्या दृष्टीने देखील याचा विचार व्हावा. म्हणजे चित्रपट निर्मिती व्हावीच, पण ह्या दृष्टीने सुद्धा उपयोग झाला तर पुढील जनरेशनला काय होतं, काही वर्षांनी कोण बाबूराव पेंटर अशी विचारण्याची दुर्दैवी वेळ आमच्यावर येऊ नये, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद.